शेतकरी मित्रांनो नमस्कार. ॲडव्हान्स फार्मिंग नॉलेज या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी जे माहिती घेणार आहोत, मागील फवारणीच्या वेळेस आपण याच प्लॉटवरती माहिती घेतली होती शेतकरी मित्रांनो, gayatri G one फवारल्यानंतर कसे रिझल्ट येतात. त्यावेळेस आपण सुरुवातीला फवारलं तर त्याचे कसे रिझल्ट आले ते त्याचे आपल्याला तुम्हाला दाखवलं होतं. आता जे आता तीन फवारण्या या ठिकाणी दहा दहा एम एलनं झालेल्या आतापर्यंत, आणि त्याचं बघा आता दहा दहा दोन वेळेस आणि शेवटची फवारणी आपण जे येतात ते पंधरा एम एलने केली होती. तर अशा पद्धतीने या ठिकाणी तीन वेळेस गायत्री जीवनच्या फवारण्या झालेल्या आहे. त्याचे रिझल्ट बघू शकतो पण शेतकरी मित्रांनो, कसे बोंड जे आहेत ना एकदम सिरीजमध्ये लागले आहेत, कुठेही गळ झालेली नाही अजिबात. आणि बोंडांची संख्या बघू शकतात आणि साईज पण बघू शकतात. त्याच्यामुळे जे आहे तर पानाची क्वालिटी आलेली ग्रीनरी झाडावरती आणि कुठेही गळ झालेली नाही आहे. आणि परत बोंडाची संख्या चांगली बनलेली आहे, बोंड एकदम टप्पुरे लागलेले आहे. तर आपण हे अशा पद्धतीने बघू शकतो शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी एकदम चांगले असे बोंड लागलेले आहेत, ठोक्कर ठोक्कर बोंड लागलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी कमेंटमध्ये विचारतात गायत्री जीवन बरोबर आपण कुठला घटक नाही वापरायला पाहिजे म्हणून किंवा कुठला घटक चालत नाही म्हणून. तर त्या संदर्भात आपल्याला अशी माहिती देता येईल शेतकरी मित्रांनो, त्या ठिकाणी आपण सल्फर असेल किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड असेल या दोन घटकांचा वापर वगळता आपण इतर कुठलाही बुरशीनाशक असेल किंवा कीटकनाशक असेल यासोबत आपण gayatri G one वापरू शकतो. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, वॉटर सोल्युबल जे फर्टिलायझर असतात त्याचाही आपण त्या ठिकाणी वापर करू शकतो. अशा पद्धतीने या आपण याचा वापर करू शकतो, त्यामध्ये आपल्याला कुठली अडचण येणार नाही. जर कॉपर ऑक्सिक्लोराईड आणि सल्फर याचा जर घटकाचा जर वापर आपण त्या ठिकाणी केला तर ते औषध जे आहे ते फुटण्याची शक्यता असेल, म्हणजे औषध न्यूट्रल होऊन जाईल. त्यामुळे आपल्याला हे शक्यता हे दोन घटक वापर टाळायचे आहे आणि बाकी इतर आपण कुठलाही बुरशीनाशक असेल किंवा कीटकनाशक असेल ते आपण वापरू शकतो. अशा पद्धतीने जर याचा वापर केला तर आपल्याला एकदम चांगले रिझल्ट मिळतात. गायत्री जीवनचे फायदे मी तुम्हाला आत्ताच सांगितल्याप्रमाणे तुम्हाला फु फुलगळ पातेगळ थांबवण्यासाठी वापर करता येईल, झाडाची वाढ नियंत्रित करण्यासाठी याचा वापर करता येईल, झाडाची क्वालिटी वाढवण्यासाठी तुम्हाला काप कापूस या पिकामध्ये याचा वापर करता येईल. त्याचप्रमाणे आपण इतर आणखी गोष्टी असतात, प्रकाश संश्लेषण प्रक्रिया असेल तर तेही आपल्याला या ठिकाणी वाढवता येईल. अशा पद्धतीने आपण बोंडाची साईज वाढवता येते, बोंडाची संख्या वाढवता येते, बऱ्याच अंशी याचा बऱ्याच ठिकाणी याचा फायदा होतो. त्यामुळे आपण गायत्री जीवनचा आपण बिंदास कापूस या पिकामध्ये वापर करून जास्तीत जास्त फायदा कसा घेता येईल आपण या संदर्भात या ठिकाणी माहिती घेतलेली आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, जसे आपण बघू शकतो की इतर आणखी बरेचसे शेतकरी कापूस या पिकामध्ये गायत्री जीवन जर वापरले असेल त्यांना एकदम चांगले रिझल्ट येतही आहे. आणि जसं मी आता माझ्या प्लॉटमध्ये दाखवलं तुम्हाला कसे मला चांगले रिझल्ट मिळाले, असेच आपल्याला या ठिकाणी मी ही माहिती प्रत्यक्ष प्लॉटवरून दिलेली आहे. आपल्यालाही असे काही प्रश्न असतील तर आपण कमेंटमध्ये जरूर विचारा, तुम्हाला त्या संदर्भात माहिती दिल्या जाईल. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना सुरुवातीला कमरा एवढा असेल त्यावेळेस दहा एम एल वापरा, त्याच्यापेक्षा थोडा उंच असेल तर थोडासा उंच असेल तर दहाच एम एल वापरा, परंतु क छातीच्या आसपास जर असेल किंवा त्याच्यापेक्षा खाली असेल तर पंधरा एम एल वापरा. शेतकरी मित्रांनो, कापसाची हाईट जर छातीपेक्षा जास्त होत असेल आणि कापूस जर हाईट आपल्याला थांबवायची असेल आणि गरजेचे असेल तर त्यावेळेस आपण वीस ते पंचवीस एम एल प्रतिपंप gayatri G one वापर करून कापसाची हाईट आपण नियंत्रित करू शकतो. अशा पद्धतीने जर आपण याचा वापर केला तर आपल्याला जास्तीत जास्त फायदा होईल. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती आपल्याला आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.